दाद्या, ओ दाद्या, चल रे पोटापाण्याचं बघूया. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी सत्यमुख च्या वतीने आपणास नमस्कार व धन्यवाद. आपल्या राज्यातल्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा सुरू झालेला आहे आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये पुढारी लोक, नेते लोक आणि उमेदवार ह्या जनतेसाठी काहीतरी करतात असा पद्धतीचा प्रचार व प्रसार त्यांनी करायला लागलेले आहे. जनता फार हुशार आहे, कारण की आपण जनतेमध्ये मिसळल्यावर आपल्याला समजते की जनतेच्या मनात काय काय चाललेलं आहे. मित्रांनो, आपण सोशल मीडियावर हे व्हिडिओ ऐकताय, आपणास घरी बसून माहिती मिळायला लागलेली आहे. अनेक लोकांशी, जनतेशी माझा संवाद होत असतोय, अनेकांच्या गाठीभेटी होत असत्यात, अनेक माहिती व बातम्या आपल्याला करत असत्यात. प्रचार फेऱ्यासाठी महिलांना 300 ते 400 रुपये दिले जात आहे, पुरुषांना 500 ते 600 रुपये दिले जात आहे व जेवणावरीचा काय हिशोबच नाही आहे. हॉटेल, ढाबे हा अगदी फुल गर्दीने अगदी महापुरासारखं गर्दी त्या ठिकाणी दिसत आहे. पास दिले जातात, लोक जेवण करतात आणि येतात. यातून काही जे गोरगरीब जनता आहे ते आपल्या पोटापाण्यासाठी असा प्रचार फेऱ्यासाठी जात आहे, मिरवणुकीसाठी जात आहे, सभेमध्ये जात आहे. आज एक चिन्ह घालून जाते तर दुसऱ्या दिवशी दुसरं चिन्ह असते. जनतेला माहीत आहे की आपल्याला शेवटी आपलं पोट पाणी बघायचं आहे. मतदान कुणाला करायचं ते जनता बरोबर योग्य वेळेला करत असते. मित्रांनो, ज्या भागामध्ये उमेदवाराचं वर्चस्व नाही त्या भागामध्ये जनता चर्चा करत असते. आता तर काय वर्तमानपत्रामध्ये व टीव्हीच्या चॅनलवर सुद्धा बातम्या येतात की एका मताला 1000 रुपये दर चाललेला आहे. काही ठिकाणी 2-2 हजार रुपये एका मतासाठी चाललेला आहे. वा रे, क्या बात आहे मेरी लोकशाही. परंतु ह्या लोकशाही भारतात टिकणार आहे आणि हे टिकणार असली तर हुशार जनतेमुळे टिकणार आहे. लोकांना काही बी वाटो का माझं काम चांगलं आहे म्हणून मी निवडून येणार आहे, की आम्ही जनतेला गोड बोलून प्रलोभन दाखवून फसवू शकतोय. पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा जाहीर केलेलं आहे की जनता फसत नाही आणि हे आपल्या लोकशाहीसाठी बळकटी पडण्यासाठी हे फार चांगली बाब आहे. मित्रांनो, आपण उघड्या डोळ्याने मतदान करत असतोय. उघड्या डोळ्याने आपण लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करत असतोय. जनता एकच बघत असते की खाली दगड उभा केला असला पण त्याचा नेता, वरच्या लेवलचा जो नेता आहे ते प्रामाणिक असला, चरित्रवान असला, देशासाठी त्याग करणार असला आणि स्वतःचे खिसे भरणारा नसला तर अशा नेत्याला बघून आपल्या बुद्धीला पटो का न पटो पण त्या नेत्याच्या उमेदवाराला जनता मतदान करत असते. जनतेला माहीत आहे की हो खालच्या लेवलचा उमेदवार ह्यो आमच्यासाठी बरा नाही आहे, आमच्यासाठी भला नाही आहे, आमच्यासाठी चांगला नाही आहे, तो बिगर कामाचा आहे. परंतु हो निवडून गेल्यावर जे चरित्रवान जो नेता मंडळी आहे त्यांच्यासाठी तो बोट वर करणार, त्यांच्या सगळ्या गोष्टीला तो अनुमोदन देणार. आणि म्हणून जनता फक्त एवढंच बघते की वर नेता कोण चांगला आहे, कोणता पक्ष वरच्या लेवलला चांगला आहे, कोणता पक्ष हा देशाचा विकास करतोय, कोण आपली खिसे भरत्यात, ह्या सगळं जे आजमावून जे जनता मतदान करत असते हे फक्त वरच्या नेते मंडळींना बघून करत असते. बोल बच्चनच्या बाबतीत जनता फसत नाही, जनता फसणार पण नाही, जनता हुशार आहे. फक्त आता जनतेने जागृत होऊन एकच करायचं आहे, तुम्ही आम्ही मिळून एकच करायचं आहे की आपली लोकशाही टिकवण्यासाठी, बळकट करण्यासाठी 100%, 100%, 100% मतदान व्हावं आणि आपल्या घरातून लोकांनी व आपल्या शेजारच्या लोकांनीसुद्धा मतदान करावं एवढा प्रयत्न करावा. मित्रांनो, हे आपणास व्हिडिओ कायम मिळावा म्हणून आपण सत्यमुख चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक करावे व या व्हिडिओची माहिती आपल्या मित्रमंडळींनासुद्धा मिळावी म्हणून आपल्या जवळच्या मित्रांना फॉरवर्ड करून त्यांना सबस्क्राईब व लाईक करण्यासाठी सांगावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.